नमस्कार. आकाश आणि भूमी बाहेर फिरायला निघालेले असतात आणि ते खूप आनंदात असतात. ते गाडीमध्ये प्रवास करत असतात आणि प्रवास करता करता भूमीला तहान लागते. भूमी म्हणते, आकाश, पाणी हवं होतं. आकाश म्हणतो, थांब, आता कुठेतरी गाडी थांबवूया आणि तुझ्यासाठी पाणी घेऊया. तेवढ्यात आकाशला समोर नारळ पाणीवाला दिसतो आणि आकाश म्हणतो, भूमी, तो बघ नारळ पाणीवाला, थांब, मी त्याच्याकडनं नारळ आणतो तुझ्यासाठी. भूमी म्हणते, हो. आणि आकाश गाडीतून उतरून नारळ पाणी घ्यायला जातो. आकाश नारळ पाणी घ्यायला गेलेला असतो आणि भूमी त्याला बघत असते. भूमी आता आनंदात असते, आकाश सुद्धा आनंदात असतो. इकडे अभिजितला हे सगळं माहिती असतं की भूमी आणि आकाश हे फिरायला गेलेले आहेत. ते सगळं तो रागिणीला सांगतो. रागिणीला आता चान्सच मिळालेला असतो. रागिणी वाटच बघत असते, भूमी आणि आकाश कधी एकदाचे एकत्र बाहेर जात आहेत. आता इकडे आजी देवीजवळ हात जोडते आणि म्हणते, देवी योगेश्वरी, माझा नातू आणि नातसून बाहेर फिरायला गेलेले आहेत. 4 दिवसाची त्यांची ट्रिप आहे. त्यामुळे त्यांच्या प्रवासात कोणतंही विघ्न येऊ नये आणि त्यांचा प्रवास सुखरूप व्हावा अशी मी तुझ्याशी विनंती करते. आजी इकडे विनंती करून पाठीमागे जाते. इकडे रागिणी प्लॅन करत असते की आकाश आणि भूमीला आजच्या आज संपवायचं. त्यासाठी ती काही माणसांना बोलवते आणि आकाश आणि भूमीचा पाठलाग करू लागते. काही वेळानंतर आकाशच्या लक्षात येतं की आपल्या गाडीचा कोणतरी पाठलाग करत आहे. आता आकाश विचार करत असतो की आपल्या गाडीचा पाठलाग नेमका कोण करत आहे. तर इकडे आजी देवी योगेश्वरीला हार चढवायला येते आणि आजीच्या हातातील हार वाढवतो आणि हारातील फुलं खाली कोसळतात. आजी घाबरते आणि म्हणते, मनू, इकडे ये, इथे काहीतरी अपशकून झाला आहे. माझे आकाश आणि भूमी बाहेर फिरायला गेले आहेत आणि आता नेमका अपशकून झाला आहे. नेमकं काय झालं असेल असा आजी विचार करत असते. तर इकडं रागिणीचा माणूस भूमीच्या आणि आकाशच्या गाडीला ओव्हरटेक करतो आणि भूमी आणि आकाशच्या समोर गाडी घेऊन जातो. आता रागिणी नेमकं आकाश आणि भूमीसोबत काय करेल की आकाश रागिणीला परत एकदा पाणी पाजेल, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.